महाराष्ट्रात गेली तीन वर्ष एक प्रश्न सतत जनतेच्या डोक्यात घर करून बसलाय, शिवसेना कोणाची? नाव एक, विचार एक, पण चेहरे दोन. एकीकडे बाळासाहेबांचा वारसा सांगणारे उद्धव ठाकरे आणि दुसरीकडे बाळासाहेबांचे खरे विचार आम्हीच जाणतो असं सांगणारे एकनाथ शिंदे. पक्ष फुटला, सरकार फुटलं, परत सरकार देखील आलं, पण वाद मात्र आजही सुटलेला नाहीये. तो कोर्टातच अडकून बसलाय. प्रश्न एवढाच की देशाचं सर्वोच्च न्यायालय देखील हा वाद का मिटवू शकत नाहीये? यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण वाईब. जुलै दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने एक ऐतिहासिक वळण घेतलं. शिवसेनेतील मंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत तब्बल चाळीस आमदारांनी बंड पुकारलं. त्यांनी उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व नाकारलं आणि भाजपसोबत सरकार स्थापन केलं. या घटनेनंतर उद्धव गटाने या आमदारांवरती अपात्रतेची कारवाई मागितली, पण लगेचच एक नवीन प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे शिवसेना नावाचा पक्ष नेमका कोणाचा? धनुष्यबाण हे चिन्ह कोण वापरणार? आणि हेच ठरवण्यासाठी लढाई सरळ सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचली. या वादाचे दोन स्पष्ट स्तर आहेत. पहिला म्हणजे पक्षाची मालकी, म्हणजे शिवसेना हे नाव आणि चिन्ह कोणाकडे राहणार, आणि दुसरा म्हणजे विधानसभा गटाची वैधता, म्हणजेच काय तर शिंदे गटातील आमदारांनी बंड करून कायदा मोडला का? निवडणूक आयोगानं दोन हजार तेवीस मध्ये निर्णय देत एकनाथ शिंदे गटालाच अधिकृत शिवसेना म्हणून मान्यता देखील दिली आणि त्यांना धनुष्यबाण हे चिन्हही दिलं. उद्धव ठाकरे गटानं या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं आणि तिथूनच सुरू झाली या दीर्घ कायदेशीर संघर्षाची नवी फेरी. या संपूर्ण प्रकरणात दोन वेगळ्या संस्था थेट गुंतलेल्या आहेत, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष. निवडणूक आयोग हा पक्ष आणि चिन्हाबाबत निर्णय घेतो, तर अध्यक्ष हे आमदार अपात्र ठरवायचे का नाही हे ठरवतात. उद्धव ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की शिंदे गटानं पक्षाविरुद्ध बंड केलं म्हणजेच व्हीप मोडला आणि त्यामुळेच ते अपात्र आहेत. पण शिंदे गटाचं म्हणणं अगदी या उलट, आम्हीच खरी शिवसेना आहोत, त्यामुळे आम्ही व्हीप मोडलेलाच नाहीये. या दोन्ही भूमिकांमुळे कोर्टात प्रकरण अधिक गुंतागुंतीचं बनलंय. प्रत्येक वेळी प्रत्येक सुनावणीत नवीन तांत्रिक बाबी या पुढे येत आहेत. नवी याचिका, नवी नोटीस, नवे युक्तिवाद आणि परिणामी निर्णय हा पुन्हा पुढा पुढे ढकलला जातोय. हा शिवसेनेचा वाद एवढा लांबलाय त्याचं कारण केवळ कायदेशीर प्रक्रिया नाहीये, तर त्यामागे प्रचंड राजकीय परिणामकारकता दडलेली आहे. या प्रकरणात जो निर्णय होईल त्यावरती महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणाचं भविष्य अवलंबून आहे असणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या सेनेची वैधता, निकाल बाजूला लागलाच तर उद्धव ठाकरे यांच्या राजकीय पुनरागमनाची शक्यता आणि भाजपची पुढील रणनीती हे सगळं या निकालावरती ठरणार आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट अत्यंत सावधपणे आणि प्रत्येक तांत्रिक मुद्दा तपासतंय. मात्र या दरम्यान तीन वर्ष उलटली आणि लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला, न्याय मिळतोय का की फक्त तारखा?
आता या प्रकरणाची पुढील सुनावणी ही बारा नोव्हेंबरला होणार आहे. याच काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, जोपर्यंत कोर्टाचा अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत धनुष्यबाण चिन्ह हे शिंदे गटाकडेच राहणार. याचा थेट अर्थ असा होतो की उद्धव ठाकरे गटाला पुन्हा मशालीसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उतरावं लागणार. या वादात दोन्ही गटांच्या भूमिका स्पष्ट आहेत. उद्धव ठाकरे गट म्हणतो की बाळासाहेबांची खरी विचारधारा आणि शिवसेनेचा आत्मा आमच्याकडेच आहे, तर शिंदे गटाने बंड करत पक्षाशी विश्वासघात केला आणि त्यामुळे ते खरे शिवसैनिक नाहीयेत. तर दुसरीकडे शिंदे गटाचा दावा असा आहे की उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या भूमिकेपासून तडजोड केली आणि आम्हीच ती खरी शिवसेना जपतोय जगतोय. याशिवाय बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा देखील आमच्याकडे असल्याने लोकशाहीचा अधिकारही आमचाच. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर या वादाचं लांबणं हे सध्या शिंदे गटाच्या फायद्यात जात आहे, कारण कोर्टाने अद्याप निर्णय दिलेला नसल्यामुळे तेच अधिकृत शिवसेना म्हणून कार्यरत आहेत. तर उद्धव गटाला मात्र शिवसेना यू बी टी या नव्या नावाने जनतेसमोर जावं लागतंय, ज्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम आणि गोंधळ निर्माण होतोय. पण जर कोर्टात अखेरीस शिव शिंदे गटाला अपात्र ठरवलं गेलं तर महाराष्ट्राचं राजकीय चक्र पुन्हा उलटू शकतं. धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाकडे राहिलं तर येणाऱ्या स्थानिक आणि ग्रामीण निवडणुकांमध्ये त्यांना याचा स्पष्ट फायदाच होईल, कारण जनतेच्या मनात शिवसेना आणि धनुष्यबाण हे एकाच ओळीत रुजलेलं प्रतीक आहे. उद्धव ठाकरे यांचा लढा मात्र भावनिक आणि तितकाच वैचारिक पातळीवरती सुरू आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बाळासाहेबांच्या वारशाचा नैतिक अधिकार हा आमचाच आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुका ह्या केवळ सत्तेसाठीच्या नाहीयेत तर वारशाची आणि ओळखीची लढाई ठरणाऱ्या आहेत. बारा नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टात या प्रकरणाची सुनावणी होणार आहे आणि सर्वांच्या नजरा देखील त्या दिशेने लागलेल्या आहेत. कोर्टाने जर अंतिम दिशा ठरवली तर महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरती मोठं वळण येऊ शकतं, पण जर पुन्हा तारीख पुढे गेली तर हा शिवसेनेचा वाद हा देशातील सर्वात प्रदीर्घ राजकीय कायदेशीर संघर्ष ठरेल. शिवसेनेचा वाद हा केवळ दोन नेत्यांचा संघर्ष नाहीये, तो महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं प्रतिबिंब आहे, जिथे विचार आणि सत्ता यांच्यातील रेष आता अस्पष्ट झाली आहे. कायद्याचं घड्याळ हे संत आहे, पण वेळ मात्र वेगानं निघून चालली आहे. कोर्ट शेवटी निर्णय देईलच, पण न्याय मिळाला असं म्हणता येईल का, तर हा प्रश्नच आहे. तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची की शिवसेना कोणाची, या प्रश्नात आता अर्थच राहिलेला नाहीये. तुमची मतं नक्की नोंदवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण वाईब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.